News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत महामानवास अभिवादन. सिद्धार्थनगर येथील पंचशील विद्या मंदिर प्राथमिक शाळेत ज्या पवित्र भूमीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः भेट देऊन आपला पदस्पर्श केला होता, त्या ऐतिहासिक स्थळावर महापरिनिर्वाण दिनानिमित्त भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना कोटी कोटी प्रणाम करण्यात आले. यावेळी तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुळे तसेच युवा नेते सुरेशभाऊ बनसोडे, अशोकराव गायकवाड, विजयराव भांबळ, संस्थेचे अध्यक्ष सुमेध गायकवाड, सचिव प्राध्यापक जयंत गायकवाड, विश्वस्त रवींद्र कांबळे, किरण गायकवाड, विशाल गायकवाड, अंकुश मोहिते, सिद्धार्थ आढाव आदींसह शिक्षक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान संस्थेचे अध्यक्ष सुमेध गायकवाड यांनी बाबासाहेबांनी या संस्थेला दिलेल्या भेटीची आठवण करून दिली व बाबासाहेबांच्या हस्ताक्षरातील मौल्यवान पत्रही मान्यवरांना दाखवण्यात आले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
जगदीशजी भांबळ साहेब, त्याचप्रमाणे उपनिरीक्षक वारुळे साहेब, अशोकरावजी गायकवाड साहेब, विजयजी भांबळ, संस्थेचे अध्यक्ष सुमेध भैया गायकवाड, मुंडे सर व सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो व भांबळ साहेबांना सांगू इच्छितो की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याप्रमाणे ही शाळा काम करते. म्हणजे जी ही वस्ती ते गोरगरीब मुलांना इथं मोफत शिक्षण दिलं जातं व बऱ्याच अडचणी येतात, पण इथले सगळे त्यांचा जो शिक्षक वृंद असेल, संस्थेचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, सर्वजण मिळून त्यातून मार्ग काढतात व आम्ही असू, संग्राम भाई असू, वेळोवेळी काय मदत लागली तर आम्ही करतोच. तर मी या कार्यक्रमानिमित्त एवढं सांगतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो आणि या विद्यालयात हा जो कार्यक्रम आपण सर्वांनी आयोजित केला आणि आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं, बोलवलं आणि ही संधी आम्हाला दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे. ज्या काळी शिक्षणाच्या संधी नव्हत्या, शिक्षण मिळत नव्हतं, वंचितांना कुठेही प्रवेश नव्हता, त्या काळात त्यांनी अशा अनेक प्रकारच्या शाळा पूर्ण महाराष्ट्रभर फिरून त्यांच्या प्रेरणेने सुरू करण्यात आलेल्या आहे. त्यापैकीच ही एक शाळा आहे. म्हणजे याला एक अत्यंत वैभवशाली असा इतिहास आहे. आता मी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे हस्तलिखित आहे ते मी आज म्हणजे माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा पाहिलं. ते पाहूनच मी इतकं भारावून गेलो की मला कधी ते पाहायला मिळालं नव्हतं. ते आपल्या इथं जतन करून ठेवलेलं आहे. हा एक खूप मोठा वारसा आहे.
त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की मुलांना, तुम्ही तुमच्या पुढं खूप मोठा आदर्श आहे. ज्या बाबासाहेबांनी इथे प्रत्यक्ष येऊन या शाळेची मुहूर्तमेढ रोवलेली आहे, त्या ठिकाणी आपण शिक्षण घेत आहात. आपण कधीही निराश होऊ नका. बाबासाहेबांनी जो मंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका याच्यासाठी की तुम्ही ज्ञानी व्हा, विद्वान व्हा, म्हणजे तुम्हाला समाजात कोणी फसवू शकणार नाही. तुम्हाला बरं वाईट काय, चांगलं काय, वाईट काय याची समज येईल. संघटित याच्यासाठी व्हायचं की तुमची ताकद निर्माण झाली पाहिजे. एकाला कोणीही तोडू शकतो, पण तुम्ही जर अनेक जण एकत्र आलात, संघटित झालात, तर तुम्हाला कोणी नमवू शकत नाही. आणि संघर्ष करा. तुम्हाला जे जीवनात मिळवायचं आहे त्यासाठी आपण अविरत संघर्ष केला पाहिजे, कायम आपण त्यासाठी झगडलं पाहिजे. बाबासाहेबांनी सुद्धा आयुष्यभर संघर्षच केला. त्यांना काही सगळ्या गोष्टी अशा सहज मिळाल्या नाही. त्यांची बुद्धिमत्ता इतकी आघात होती की त्यांच्याकडे अनेक प्रकारच्या डिग्र्या होत्या. त्या काळी संसदेमध्ये त्यांच्या इतका विद्वान व्यक्ती कोणीही नव्हता. त्याच्यामुळं बाबासाहेबांच्या समोर जे काही लोक नतमस्तक होतात ते त्यांच्या सर्वप्रथम विद्वत्तेमुळे, त्यांच्या ज्ञानामुळे आणि त्यांनी आयुष्यात ज्या काही गोष्टी संघर्ष करून मिळवल्या त्याच्यामुळे समाज त्याच माणसाचं नेतृत्व स्वीकारतो, जे नेतृत्व एक सार्वभौम नेतृत्व असतं, जे सर्वांना सोबत घेऊन चालतं, इतरांसाठी काम करतं, स्वतःचा फायदा पाहत नाही. समाजासाठी जे देणं आपलं लागतं ते समाजाला देत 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 तो पुढे जातो. बाबासाहेबांनी हाच आदर्श आपल्या पुढे ठेवलेला आहे. आपला एखादा बंधू जर कमजोर असेल, त्याला मदतीची गरज असेल तर आपण त्याला मदत केली पाहिजे, त्याला हात दिला पाहिजे, त्याला हाताला धरून पुढं आणलं पाहिजे. आणि या पद्धतीने आपण सर्वांनी वाटचाल करावी अशी मी या ठिकाणी अपेक्षा ठेवतो. खरोखर कौतुक करतो त्यांचं की या ठिकाणी ते एक आदर्श काम करत आहेत. येथील वंचित, गरीब, इथं सगळे येणारे मुलं सगळे गरिबाच्या घरचे आहेत, इथं कोणी श्रीमंत नाही आहे. त्या मुलांना शिकवणं, घडवणं, त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांचा अभ्यास करून घेणं या फार अवघड आणि जिकरीच्या गोष्टी आहेत. या तुम्ही अविरतपणे करत आहात. बाबासाहेबांचा आदर्श तुम्ही पुढे नेत आहात. खरोखर हे सामाजिक काम आहे, खूप चांगलं काम आहे. या विद्यार्थ्यांना चांगले संस्कार द्या, चांगलं घडवा, बाबासाहेबांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवा, तर ते खरंच बाबासाहेबांना ते अभिवादन राहील. आपण त्यांची पुण्यतिथी, जयंती दरवर्षी साजरी करतो, परंतु प्रत्येक वेळी आपण काहीतरी संकल्प केला पाहिजे आणि त्या संकल्पानुसार पुढं गेलं पाहिजे. मला या ठिकाणी दिसतंय की शाळा फार जुनी आहे, इथले वर्ग पण फार जुने झालेले आहेत, अनेक सुविधेचा या ठिकाणी अभाव आहे. मी अशोकजी गायकवाड, विजयजी भांबळ हे अत्यंत जुने कार्यकर्ते आहेत. सुरेशजी यांना विनंती करतो की आपल्या DPDC म्हणा किंवा शासकीय निधीतून म्हणा काहीतरी निधी या ठिकाणी आणला पाहिजे आणि या इमारती बदलल्या पाहिजे. इथलं रूपडं जे रूप आहे ते आपण बदलूया. त्यासाठी कुठं जायचं असेल, माझी काही मदत लागत असेल तर मी निश्चित त्या ठिकाणी पुढाकार घेईल आणि आपण हे काम करायलाच पाहिजे. त्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
पदस्पर्शाने पावन झालेल्या या सोमवंशी हरिजन बोर्डिंग संचलित पंचशील विद्या मंदिर प्राथमिक शाळेत आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक आयुष्यमान जगदीशजी भांबळ साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक वारुळे साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आयुष्यमान अशोकरावजी गायकवाड साहेब, तसेच या शाळा व्यवस्थापन समितीचे सल्लागार आमचे बंधू आंबेडकरी चळवळीचे युवा नेते आयुष्यमान सुरेशभाऊ बनसोडे, या संस्थेचे सेक्रेटरी प्राध्यापक जयंत गायकवाड, विश्वस्त रवींद्रजी कांबळे साहेब, या ठिकाणी सर्वच किरण गायकवाड, विशाल गायकवाड, आमचे बंधू सिद्धार्थजी आढाव, युवा नेते अंकुशजी मोहिते, प्रकाशजी वाघमारे, सुभाष वाघमारे व इथं आलेले सर्वांचे, तसेच शाहू फुले आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आयुष्यमान विजयरावजी भांबळ साहेब, या सर्वांचं मी पंचशील विद्या मंदिर प्राथमिक शाळेच्या वतीने आभार मानतो. आणि पुन्हा एकदा साहेब आपण आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे, कारण सुरेश भाऊंना सांगितलं होतं की आमचा मानस होता की भांबळ साहेब शाळेमध्ये आले पाहिजे आणि बाबासाहेबांचं हँडरायटिंग या संपूर्ण नगर शहरामध्ये नाही जिल्ह्यामध्ये आजपर्यंत आम्ही ते जपून ठेवलं. आमच्या आजोबांनी ते हँडरायटिंग आत्तापर्यंत ते जपून ठेवलं, नाहीतर ते आमच्या पण हाती लागलं नसतं. आणि ह्या हँडरायटिंगमुळं ही शाळा आणि हे जे संस्था आहे ती जिवंत आहेत. आपण आलात त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. जय भीम.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.